रायगड जिल्ह्यात औषध उद्योगाला चालना. रायगड जिल्ह्यातील दिघी बंदर परिसरात फार्मा पार्क विकसित करण्यासाठी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाने खाजगी विकासकाची नेमणूक केली आहे. त्यामुळे दिघी बंदराच्या तसेच औषध उद्योगाच्या विकासाला मोठी गती मिळणार आहे. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती देखील होणार आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळात रोहा मुरुड परिसरात बल्क ड्रग पार्क उभारण्याचा प्रयत्न झाला होता. मात्र केंद्र सरकारकडून मंजुरी न मिळाल्याने राज्य सरकारने स्वतःच्या माध्यमातून हा प्रकल्प राबवण्याचे ठरवले. दिघी बंदर औद्योगिक क्षेत्रासाठी रोहा व माणगाव तालुक्यातील सहा हजार चारशे बासष्ट हेक्टर जमीन संपादित करण्यात आली असून यापैकी तीन हजार नऊशे बावीस हेक्टर क्षेत्र एम I D C मार्फत विकसित केले जात आहे. मे दोन हजार पंचवीसमध्ये तिसऱ्या निविदा प्रक्रियेत Ramky infrastructure limited, Ramkrishi infrastructure private limited आणि ब्रिज गोपाल कन्स्ट्रक्शन या कंपन्यांच्या निविदा प्राप्त झाल्या. अखेर सातशे तेरा पॉईंट बेचाळीस कोटींची निविदा रामकी इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेडला मंजूर झाली. या प्रकल्पात अडतीस हजार कोटींची गुंतवणूक अपेक्षित असून एक लाख चौदा हजार एकशे त्र्याऐंशी रोजगार निर्मिती होणार आहे. दिल्ली मुंबई औद्योगिक कॉरिडॉर अंतर्गत दिघी बंदर औद्योगिक क्षेत्रात रायगडातील बावीस गावांचा समावेश आहे. त्यापैकी नऊ गावांचा विकास M I C D C आणि तेरा गावांचा विकास एम I D C करणार आहे. संपादित झालेल्या क्षेत्रात एकसष्ट पॉईंट सत्त्याण्णव हेक्टरवर पादत्राणे व चर्मोद्योग क्लस्टर तर एक हजार हेक्टरवर बल्क ड्रग पार्क उभारले जाणार आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल K V news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.